नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. इंडियन एअरफोर्स यांच्या आस्थापनेवर अग्निवीर वायू या पदाच्या जागा निघालेल्या आहेत. तर कुठले पदं आहेत, त्यांचं क्वालिफिकेशन काय आहे, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. भारतीय वायुसेना, Indian Air Force for Agniveer Vayu intake 01/2025. Selection in the Indian Air Force is a fair and transparent and on merit only. At no stage any bribe required to be paid to anyone for the selection of recruitment process. याचं कॉशन इथे दिलेलं आहे. तर Indian Air Force offers opportunity to unmarried Indian male and female candidates from all the districts of all the states and all union territories of India to join the IAF, Indian Air Force, as a Agniveer Vayu musician. The recruitment test will be held on 3 ASC Kanpur and 7 ASC Cubbon Road, Bengaluru as per the following selection program. So date 3 जुलै 2024 ते 12 जुलै 2024 यात आहे. सबस्ट्रीम आहे अग्निवीर म्युझिशियन. ॲक्टिव्हिटीज आहे proficiency test, playing in musical instrument, English written test, physical test 1 and 2, त्यानंतर adaptability test and medical appointments. So all the district of all the states and all union territories of India hey covered केले जाणार आहेत. नोट आहे, registration for the rally will be start 22 मेपासून हे स्टार्ट होणार आहे अँड will be close 5 जून या तारखेला हे क्लोज होणार आहे. वेब पोर्टल agnipathvayu.cdac.in या वेबसाईटला जाऊन तुम्हाला रजिस्टर करायचं आहे या प्रोसेसमध्ये पार्टिसिपेशन करण्यासाठी. Selection test is not for the selection as a commission officer, pilot, naval navigators or airmans यांच्यासाठी नसणार आहे. तर एलिजिबिलिटी कंडिशन आहे, डेट ऑफ बर्थ हे तुमचं 2004 ते 2007चा आत तुमचा जन्म असणं गरजेचं आहे. मॅरिटल स्टेटस तुम्ही अनमॅरिड असले पाहिजेत. एज्युकेशन आहे pass matriculation 10th equivalent with minimum pass marks from the government recognise school. त्यानंतर म्युझिक ॲबिलिटी आहे, तुम्हाला लिस्ट ए आणि लिस्ट बीमधील म्युझिक इन्स्ट्रुमेंट वाचता आले पाहिजेत. एमध्ये कॉन्सर्ट फ्ल्यूट आहे, ओबोय आहे, क्लॅरियंट इन EB आहे, सेक्सोफोन आहे, फ्रेंच हॉर्न इन F आहे, ट्रम्पेट आहे, ट्रॉम्बोन आहे आणि बीमध्ये कीबोर्ड आहे, गिटार आहे, व्हायोलिन आहे, ड्रम आहे, ॲकॉस्टिक किंवा electronics and all Indian instruments या लिस्टमध्ये आहे. तर यापैकी एक, any one instrument from the list of A, B तुम्हाला आलं पाहिजे. तर म्युझिकल एक्सपिरियन्स सर्टिफिकेट जे आहे, तर candidate should have any one of the following experience certificate. तुमच्याकडे grade fifth or equivalent or above in one instrument from the recognized musical institute such as TCL or RSM or KM Music or Bangalore School of Music, TSM, GMI या स्कूलपैकी तुमच्याकडे फिफ्थ ग्रेडचं सर्टिफिकेट किंवा त्याच्यावरचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे किंवा diploma or equivalent in the field music candidates performing Hindustani व Carnatic classical music from any recognized युनिव्हर्सिटीमधनं diploma असणं गरजेचं आहे. Certificate of the participation award presented at various event for such candidates performing playing of blowing instrument with a staff notation as mentioned in education QRs. तर सर्टिफिकेशन जरी असलं तरी ते तुम्ही ॲप्लिकेबल आहात. तर इंडियन फॉर मेल कॅन्डिडेटसाठी हाईट ही 162 सेंटीमीटर आहे. फॉर फिमेल कॅन्डिडेट 152 सेंटीमीटर आहे. फिजिकलसुद्धा तुम्हाला टेस्ट इथे द्यावं लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला मेडिकल चाचणी तुमची इथे केली जाणार आहे. मेडिकल चाचणीमध्ये संपूर्ण गोष्टी तुमच्या इथे चेक केल्या जाणार आहेत. सो या प्रोसेसमध्ये तुम्हाला ट्रेनिंग असणार आहे. जॉब स्पेसिफिक अँड एम्प्लॉयबिलिटीसाठी ही प्रोसेस असेल. Leave grant of leave will be subject to the exercise of the Indian Air Force. The following leaves is applicable to Agniveer Vayu during their engagement. तर 30 डेज पर इयरची असेल आणि sick leave based on the medical ॲडव्हाईसवर तुम्हाला असणार आहे.
यासाठी जे पेमेंट्स आहे, तर पेमेंट पहिल्या वर्षी 30,000, इन हँड तुम्हाला 21,000 भेटेल. दुसऱ्या वर्षी 33, इन हँड 23,000. तिसऱ्या वर्षी 36,500, इन हँड 25,550. चौथ्या वर्षी 40,000, इन हँड 28,000 तुम्हाला भेटेल. त्याचबरोबर कॉन्ट्रीब्युशन टू कॉर्पस फंडमध्ये तुम्हाला 9,000 आणि गव्हर्मेंट तुमच्या नावाने 9,000 असे महिन्याला 18,000 तुमचे पेड होतील. त्यामुळे तुम्ही पेड करणार आहात 5 लाख, गव्हर्मेंट पेड करेल 5 लाख. आफ्टर 4 इयर्स तुमच्या अकाउंटमध्ये तुम्हाला 10.04 लाख निधी पॅकेज म्हणून तुम्हाला दिलं जाईल. 4 वर्षानंतर तुमची जी रिक्रुटमेंट आहे ती संपुष्टात आणण्यात येणार आहे. सो अशीच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. डिटेल माहितीसाठी तुम्ही PDF आमच्या टेलिग्राम आणि व्हॉट्सअप चॅनलवरनं मिळवू शकता. Thank you, धन्यवाद, जय हिंद.